शिवाय किंमत नाही तलवारीच्या पातीला, धारेशिवाय किंमत नाही तलवारीच्या पातीला, पाण्याशिवाय किंमत नाही धरणाच्या मातीला, पाण्याशिवाय किंमत नाही धरणाच्या मातीला, सुगंधाशिवाय किंमत नाही फुलांच्या जातीला, सुगंधाशिवाय किंमत नाही फुलांच्या जातीला आणि शिक्षकांशिवाय किंमत नाही विद्या शाळेच्या विद्यार्थीला. आम्ही पाहिलं शिक्षकांना आदर्शाचा गाडा हाकलताना, स्वाभिमानानं जगताना, प्रेमाने पाठीवर हात फिरवताना, संस्काराच्या वेळी रागवताना. आम्ही पाहिलं शिक्षकांना सदैव आशीर्वाद देताना. दिवसामागून दिवस सरले, अनेक वर्षे सहज सरले. दिवस उजाडला निरोपाचा, आता सर्व काही आठवणीतच उरले. बांधून घेऊ जगलेले क्षण सारे गोड मनाशी, गाठू सारे उत्तुंग शिखरे झेप घेऊन आकाशी. इथल्या शिक्षकांबद्दल काय बोलू तेच आज कळत नाही. इथल्या शिक्षकांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले, त्यांचे उपकार आम्ही जीवनभर फेडणार नाही. कडक शिस्तीचे मुख्याध्यापक सर समोर येताच मनात एक आदरयुक्त भीती वाटायची, तर विज्ञानासारखा अवघड विषयही ठाकरे सर अतिशय सोपा करून शिकवायचे. त्यांनी विज्ञान शिकवताना आम्हाला जीवनाचे तत्त्वज्ञान शिकवले. मराठीच्या सोनवणे मॅडम यांचा तास कधीच संपू नये इतकं छान त्या शिकवायच्या. पाठात असलेली पात्र डोळ्यांसमोर वर्णनातून उभं करायच्या. आम्हाला नेहमी जवळच्या वाटणाऱ्या चेहऱ्यावरून भाव ओळखून काय झालं ते विचारणाऱ्या व अभ्यासासाठी प्रवृत्त करणाऱ्या शेवाळे मॅडमांना आम्ही कधीच विसरू शकणार नाही. शेवटी एवढंच म्हणेल, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, चाहे कहीं भी हो हम पर आपको न भूल पाएंगे, चाहे कहीं भी हो हम पर आपको न भूल पाएंगे. याद आएंगे वो सारे पल जो आपके साथ बिताए हैं, याद आएंगे वो सारे पल जो आपके साथ बिताए हैं. कभी पढ़ाई कभी पढ़ाई के लिए तो कभी मस्ती के लिए डांट खाई, कभी पढ़ाई के लिए तो कभी मस्ती के लिए डांट खाई.
सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही आणि नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, आणि नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. घेऊन आज निरोप शाळेचा, घेऊन आज शाळे निरोप शाळेचा, डोळे भरून आले, डोळे भरून आले. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेचे दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. कुंभार कुंभार ज्या ज्याप्रमाणे मटक्याला आकार देतो त्याचप्रमाणे आमच्या शिक्षकांनी आम्हाला घडवले. त्यांनी ही शाळा ज्ञानापेक्षा खूप प पवित्र आहे. त्यांनी आम्हाला गणितच शिकवलं नाही तर आयुष्याचं गणित कसं सोडवायचं ते शिकवलं. एवढे बोलून मी माझं मनोगत व्यक्त करते. धन्यवाद.
काय बोलू कसं बोलू सुचत नाही मला, काय बोलू कसं बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले कळालेच नाही आम्हाला, कसे दिवस निघून गेले कळालेच नाही आम्हाला. आठवतो तो पहिला दिवस रडतच आली आणि हाही दिवस आठवले रडतच आलो. शाळा म्हणजे काय आज कळते आम्हाला, शाळा म्हणजे काय आज कळते आम्हाला. इथून दूर जाताना उदास उदास वाटतंय, इथून दूर जाताना उदास उदास वाटतंय. पुढील जीवन कसं असेल काहूर मनात दाटतंय, पुढील जीवन कसं असेल काहूर मनात दाटतंय. उद्यापासून शाळा नाही, बेल नाही, मित्रमैत्रिणींचा कुजबुजण्याचा हवा हवाचा आवाज नाही, शिक्षकांचे ओरडणे नाही, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे नाही, मागच्या बेंचवर बसून आवाज काढणे नाही, छोट मित्रमैत्रिणींच्या जागेवरून भांडणे नाही, लिहायचं नसेल तर डोकं दुखतंय म्हणून सांगणे, हे सगळं आठवून दुःख होतंय आम्हाला. कसे दिवस निघून गेले कळालेच नाही आम्हाला. हे हसत रडत पडत उठत चालणे, अडखळत अडखळत बोलणे, शिक्षकांची भीती, मित्रमैत्रिणींनी केलेल्या मस्ती, डबा खाण्यात ज्या गमती जमती होत्या, हे सगळं आठवतंय. हळूहळू आपले शाळेत शालेय जीवन पूर्ण झाले. कसं जगायचं, कसं लढायचं याची मात्र भान आली. धन्यवाद.